ज्येष्ठ नेते शरद पवार व उपमुख्यमंत्री अजित पवार दोनही पवारांचं अहमदनगरवर लक्ष का आहे? दोन्ही पवारांचं अहमदनगरवर लक्ष. दोनही पवारांचे लागोपाठ अहमदनगरमधील दौरे. राष्ट्रवादी अहमदनगरमधील सहा जागा फिक्स जिंकणार. विधानसभेला पुन्हा एकदा विखे विरोधात पवार असा सामना रंगणार. पाहूयात सविस्तर. मागील महिन्यात दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रौप्य महोत्सवी सोहळा नगरमध्ये पार पडला. स्वतः शरद पवारांसह राष्ट्रवादीचे सर्व नेते नगरला आले. त्याच आठवड्यात अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नगरमध्ये येत पक्षाचा आढावा घेतला. आता लागोलाग या महिन्यात दोन दिवसांपूर्वी शरद पवारांनी अकोल्यात येत विधानसभेचं रणशिंग फुंकलं, आपला दुसरा उमेदवार जाहीर केला आणि सोमवारी लगेचच अजित पवारांनी पारनेर, श्रीगोंदा, नगर आणि कर्जतला येत आपले कार्यकर्ते ऍक्टिव्ह केले. पवार साहेब आले की अजितदादा आणि अजितदादा आले की पवार साहेब, या दोघांचाही नगरमध्ये पाठशिवणीचा खेळ सुरू असतो. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचं नगरवर एवढं प्रेम का, याच प्रश्नाचा आमचा हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. एकेकाळी नगर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. बारामतीला लागून असल्याने शरद पवारांचे येथे कायम लक्ष. शिवाय एकोणवीस साखर कारखाने असल्यानं हा सहकाराचा जिल्हा, त्यामुळे येथे राष्ट्रवादी फुललीही आणि बहरली देखील. नगर जिल्ह्यात पवारांविरोधातील खिंड फक्त लोणीच्या विखे यांनीच लढवली. गेल्या दोन पिढ्या विखे विरुद्ध पवार सामना नगर जिल्ह्यात रंगतोय. या लढाईमध्ये कधी पवार जिंकतात तर कधी विखे. ही लढाई बाळासाहेब विखे विरुद्ध शरद पवार या काळातही तेवढ्याच त्वेषाने लढली जायची, जेवढ्या त्वेषाने ती सध्या राधाकृष्ण विखे विरुद्ध शरद पवार यांच्यात लढली जाते. या लढाईमध्ये पिढीतील माणसं बदलली, पण राजकीय राग आजही तोच आहे, अगदी टोकाचा. स्वर्गीय बाळासाहेब विखेंनी एक हाती लढून राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला कधी काँग्रेसकडे तर कधी शिवसेनेकडे खेचून आणला. पण पुन्हा जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद वाढली. स्वर्गीय बाळासाहेब विखेंच्या निधनानंतर राधाकृष्ण विखे यांनी अनेक लढाया जिंकत भाजपला जिल्हाभर नेलं. शरद पवारांचे नगरवर लक्ष का, तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे विखेंवर असणारा राजकीय राग. विखे विरुद्ध पवार या वादाचं कारण काहीही असो, पण एकोणीसशे एक्क्याण्णव ची नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीनंतर या दोन कुटुंबातलं वैर वाढत गेलं. स्वर्गीय बाळासाहेब विखे यांनी गडाखांविरोधातली लढाई कोर्टात नेली आणि त्यात पवारांनाही दोषी धरलं. तेव्हापासून या वादाला टोकदार वळण लागलं. अगदी अलीकडेच दोन हजार एकोणीसला नगर दक्षिणेची जागा काँग्रेसमध्ये असणाऱ्या सुजय विखेंसाठी सोडण्यास पवारांनी नकार दिला आणि विखेंनी मग थेट भाजपची वाट धरत पवारांचा त्यावेळेचा उमेदवार असणारे संग्राम जगताप यांना पराभूत केलं. या पराभवाचा बदला पवारांनी दोन हजार चोवीस ला घेतला. निलेश लंके यांना अजित पवारांच्या गटातून फोडून पवारांनी सुजय विखेंना पराभूत केलं. हा वाद आता दिवसागणिक वाढताना दिसतोय, कारण ही निवडणूकही आता कोर्टात गेली. आता पवारांचं नगरवर लक्ष का? तर पहिलं कारण म्हणजे विखेवर असणारा राग. पण यावेळी परिस्थिती जरा वेगळी आहे. नुसत्या शरद पवारांचंच नाही तर अजित पवारांचं देखील यावेळी नगरवर जास्त लक्ष आहे. शरद पवार झाले की अजित पवार आणि अजित पवार झाले की शरद पवार असे गेल्या वर्षभरापासून एका पाठोपाठ एक या दोन्ही नेत्यांचे नगर दौरे सुरू आहेत. काय कारण असावं बरं? याचंच उत्तर आता आपण शोधूयात. मित्रांनो, गेल्या वेळची विधानसभा निवडणूक आठवा. या निवडणुकीमध्ये नगर जिल्ह्यातील बारा पैकी सहा जागा जिंकून शरद पवारांनी आपला बालेकिल्ला परत मिळवला होता. मोदी लाटेत देखील सहकाराचा हा जिल्हा ताब्यात घेण्याचा चमत्कार शरद पवारांनी केला होता. वैभव पिचड, स्नेहलता कोल्हे, राम शिंदे, शिवाजी कर्डिले, विजय औटी आणि अनिल भैया राठोड असे सहा दिग्गज पराभूत करण्यात पवारांना यश आलं होतं. पण त्यानंतर राज्यात व नगर जिल्ह्यामधील वातावरण बदललं. राष्ट्रवादी दुभंगली. नगरमधील सहा पैकी चार आमदार अजितदादांकडे गेले. त्यानंतर त्यातले निलेश लंके परत स्वगृही परतले. पण तरीही तीन तीन अशी या दोन्ही गटात विभागणी झाली. गेल्या वेळी राष्ट्रवादींनी जिंकलेल्या सहा जागा हेच दोन्ही पवारांचं नगरवर लक्ष असणारं दुसरं महत्वाचं कारण. महायुतीचं जागा वाटप असो किंवा महाविकास आघाडीचं जागा वाटप असो, या दोन्हीमध्येही गेल्या वेळी जिंकलेल्या जागाच विचारात घेतल्या जाणार आहेत. शरद पवार गट महाविकास आघाडीतून व अजित पवार गट महायुतीतून या सहाही जागांवर दावा सांगणार आहेत. आता दुसऱ्या बाजूने विचार केला तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचा नगर जिल्ह्यात एकही आमदार नाही आणि काँग्रेसचे केवळ दोनच आमदार. ही शरद पवार यांच्या दृष्टीने नगरमधली जमेची बाजू. तशीच परिस्थिती महायुतीमध्ये देखील आहे. जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचा एकही आमदार नाही आणि भाजपचे तीन आमदार आहेत. ही अजित पवार यांच्यासाठी जमेची बाजू. म्हणूनच दोन्ही राष्ट्रवादीने नगर जिल्ह्यावर विधानसभेसाठी लक्ष केंद्रित केलंय असं दिसतं, कारण एकट्या नगरमधून दोन्ही राष्ट्रवादीला सहा आमदार निवडून आणण्याची संधी मिळणार आहे. आता जागा वाटपाच्या मुद्द्यात अजित पवार गटाला महायुतीत सहा जागा मिळतील का हा प्रश्न आहे. पण शरद पवार मात्र महाविकास आघाडीतून सहा नाही तर किमान पाच जागा तर नक्कीच मिळवतील. अकोले, पारनेर, कर्जत जामखेड, राहुरी आणि शेवगाव पाथर्डी या जागांवर पवारांच्या डोक्यात उमेदवारही फिक्स झालेत.
त्यामुळेच लोकसभेत विखेंना हरवणारे शरद पवार यावेळी विधानसभेत देखील विखेंचं पानिपत करण्यास इच्छुक दिसत आहे. मित्रांनो, पवार यावेळी देखील विखेंचं पानिपत करतील का? दोन्ही पवार नगर जिल्ह्यातून सहा जागा निवडून आणतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.